जय शिवराय. आज आपण आलेलो आहे कार्यकारी अभियंता माननीय मोहिते साहेबांच्याकडे. कृषी पंपाला शेतकऱ्यांना वीज कनेक्शन मिळत नाही. गेले कित्येक वर्ष शेतकरी हेलपड मारत आहेत. त्यांना आजपर्यंत कळलं नाही की आम्हाला शेतीपंपाचे कनेक्शन मिळेल का नाही मिळेल. शासनानं, मोहिते साहेबांचं असं म्हणणं आलं की शासनानं नवीन कनेक्शन बंद केलेलं आहे. त्यांनी ऑप्शन दिलेला आहे सोलरचा. सोलर घेतल्यानंतर दिवसा मिळेल वीज, रात्री. सोलरच्या अनेक अडचणी आहेत. मोफत वीज समजा आज शासन देतं या सगळ्या ह्याच्यामध्ये प्रत्येक कनेक्शनला एवढ्या वर्षाला शेतकरी हेलपाड मारतोय, पण सरकारने अन्यायकारक जो हा निर्णय काढला आहे त्याला प्रहार जनशक्तीपणी तीव्रपणे विरोध करत आहे. माननीय मोहिते साहेबांना आम्ही सांगितले की शासन दरबारी आज हा आमचा तुम्ही द्या, शेतकऱ्यांचं जे वीज कनेक्शन आहे ते तात्काळ सुरू केलं पाहिजे. जो अन्यायकारक निर्णय झाला आहे तो शासन दरबारी आमचं म्हणणं प्रहार जनशक्ती सातारा जिल्ह्याच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे, ते शासन दरबारी पोचवा, नाहीतर प्रहार जनशक्ती पक्ष या निर्णयाविरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. कृषी पंपा शेतकरी एकतर निसर्ग मारतो, इतक्या वेळ पाणी मिळत नाही, पाणी असलं तर कनेक्शन मिळत नाही आहे. एवढ्या सगळ्यातनं शेतकरी आज मरत चालला या सगळ्या ह्याच्यामध्ये. तर महावितरणाचा जो निर्णय आहे अन्यायकारक तो तात्काळ मागे घ्यावा एवढीच विनंती करतो, नाहीतर प्रहार स्टाईलने आंदोलन सुरू होईल. जय महाराष्ट्र.